पालकाचे वरण आज रेसिपी बघणार आहोत आपण.
होईत बाळ रागाचे टाकाळीस एवढीचे घासू महाराज मंदिरात माघारी गेले.
पालक, मिरच्या, शेंगदाणे आणि डाळ उकळून घेतलेली आहे.
त्याला जमला विधी जनवार होताच नामाचा गजर ब्रह्म गजानन वदले त्यासी तुझे जन न लगे मसे ते जाण जैसे आज्ञा करीते जाहले.
तेल टाकून घेतलं, कढई गरम झाली आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा.
तुंबा बुडील ऐसे पाणी नव्हते कुठेही त्या क्षणी. न भळावी उंजळीनी ऐसेही त्यांनी बजाविले. तळवपातीचे बुडतील ऐसेच नाल्याचे वचे चल होनी मने निश्चल. संतवचना पाळिले मनात करुणी स्मरण तुंबा ठेविला असे जाण.
मीठ टाकल्यानंतर कांदा लवकर होऊन येतो म्हणून मीठ टाकून घेतलं.
तात्काळ स्वरूपे बोधले गजानन मुख्य अर्थ बोधविता वेळी विचार करून सांगती. सांभाळशी वार पतितांचा करीसी उद्धार, दिनांचा धरसी कैवार, शिरे हस्त तुझा असो.
चेचलेला अद्रक टाकायचा, लसूण, जिरं
कधी भटकती म्हणे भक्ती गावात दिसू आहे. इतक्यात प्रसंग त्यांच्या जीवनात
मिक्स करून घ्यायचं. परत 2 मिनिट शिजून द्यायचं.
वाजविले दिले बरोबर
1 ते 1.5 मिनिट शिजू द्या अजून.
पेटी घेऊन पैठणीला मागून शोधून पाहता म्हणे इलाज कोणाचा चालला. वैशाख शुक्ल पक्षात अक्षय तृतीयेचा दिवस. कालच एक मधला पाच झाले. जानकीरामा विश्व वाचले लाचार तुम्ही कोण बसले गजाननी जाणते सर्व शुभरात झाला सर्व अक्षय तृतीया काळीवरती चिलीम पेटविली अग्नी सर्व थाळ्या झाल्या रूप एक एकाचा खोटा जानकीराम प्रचंड दाखिला मी साधू दाखिले अर्जुन आता जातो त्या चरण वाहून मज आनंद
त्याच्यामध्ये जे सारण आहे ते टाकून द्यायचं.
घरी गेला विचारी आपल्या बायको असेल का कानवला असल्यास देई सांगून होऊन गेला म्हणून एक घरी जेवले असतील लोक परी
गॅस थोडा वाढवून द्यायचा. मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे तिखट कमीच टाकलेलं आहे.
पाहता दोन कानवले घेई हाता. मोद दाहला तया चित्ता धन्य म्हणती गजानन घातले चरणी दंडवत घातले चरणी दंडवत. त्रिकालज्ञानी संत सुख समृद्धी जीवनात तै कृपेने लाभले. वैसले मनात लागले दहा लाख अर्पण उदासी गेली जरा. तितक्यात कोणी मंदिरात वंदने आला जीवाप्रत समर्था पाहिले तिथं आश्चर्य वाटे म्हणे त्यांच्या कडवी वार्ता सकलास भेट देती मंदिरास हर्ष होई सर्वांस. सानिध्य त्यांच्या बैसले शिवी करीती भजन म्हणून आहे पूजन शुद्ध भाव आचरण झालं त्याचे पुढे.
आणि आता ही पालकाची भाजी रेडी आहे.
बैसुलांगी गेले गावात समस्त जना मात्र.